Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव सुरेगाव नदीपात्रात अवैध वाळू उपसा, पोलीस व महसूल प्रशासनाची धडक कारवाई. कोपरगाव तालुक्यातील सुरेगाव येथे ट्रॅक्टर व फरांडीच्या सहाय्याने अवैध वाळू उत्खनन जोरात चालू होती. परंतु स्थानिकांच्या माहितीनुसार महसूल विभागाच्या नायब तहसीलदार सातपुते मॅडम व त्यांच्या सहकारी टीमने तसेच ग्रामीण पोलीस स्टेशनच्या मदतीने सापळा रचून अवैध उत्खननात वापरण्यात येणारे अवजारे जप्त करण्यात आले. तसेच कामगार तलाठी सविता रमेश वानखेडे, वय बा बत्तीस वर्ष, धंदा नोकरी, मौजे सुरेगाव, तालुका कोपरगाव, राहणार सप्तर्षी मळा, कोपरगाव यांच्या फिर्यादीवरून आनंद गणेश साळवे, वय एकोणचाळीस वर्ष, राहणार सुरेगाव, सध्या फरार आहे. त्यांच्यावर सत्तावीस मे रोजी दुपारी बारा वाजून सदतीस मिनिटांनी पोलीस निरीक्षक संदीप कोळी साहेब, कोपरगाव तालुका ग्रामीण पोलीस स्टेशन तसेच त्यांचे सहकारी सहाय्यक फौजदार ए आर वाकुरे यांचे यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता त्या ठिकाणी त्यांना पाच लाख रुपये किमतीचा लाल रंगाचा स्वराज ट्रॅक्टर विना क्रमांकांचा, त्याच्या पाठीमागे वाळू उपसा करण्यासाठी फरंडी जोडलेला, त्याची दोरी, सर्व अवजारे जप्त करण्यात आले. त्या ट्रॅक्टरचा चेसी नंबर चाळीस नव्वद साठ बहात्तर सातशे चौरे चौवेचाळीस व इंजिन नंबर त्रेचाळीस तीनशे पंच्याऐंशी शून्य शून्य सत्तेचाळीस एकोणसत्तर असा असून सदर पाच लाख किमतीचा मध्यमा मुद्देमाल हस्तगत केला. ही कारवाई सदर कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे पी आय कोळी साहेब, फौजदार वाकुरे साहेब, A P I Mukane madam यांच्या समवेत महसूल विभागाच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंद करण्यात आलाय. वरील तारखेनुसार ठिकाण सुरेगाव शिवारातील गोदावरी नदीच्या पात्रात आरोपी नामे आनंद गणेश साळवे, वय एकोणचाळीस, राहणार सुरेगाव, तालुका कोपरगाव यांनी ताब्यातील वरील वर्णनाचे ट्रॅक्टर फरांडीच्या सहाय्याने गोदावरी नदीपात्रातून अवैध वाळू उपसा करत असताना मिळून आलाय. तसेच इतर इसम नामे बालम मेहरखांब, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार सुरेगाव मालुगाव सुरेगाव, तालुका कोपरगाव याने त्याच्या ताब्यातील लाल रंगाचा ट्रॅक्टर फरांडी सोडून पळून गेला. पुढे असेच गौण खनिज उत्खननावर महसूल प्रशासन व पोलीस प्रशासन किती कडक कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी मुन्ना शेख, कोप.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.